नमस्कार शेतकरी मित्रांनो, आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहे मक्का लागवडविषयी संपूर्ण माहिती. आपण या ठिकाणी मक्याची लागवड केलेली आहे, तुम्ही बघू शकता. मक्का लागवडीचं जे अंतर आहे ते आपलं दोन नळ्यांमधील अंतर हे 4 फूट आणि नळीच्या आजूबाजूला 2 तास, 1 तास मक्याचं नळीच्या उजव्या बाजूला आणि 1 तास डाव्या बाजूला, अशा पद्धतीने आपण मक्याची लागवड केलेली आहे. शेतकरी मित्रांनो, या क्षेत्रामध्ये अगोदर कपाशी होती. कपाशीचं पीक काढल्यानंतर आपण मक्याची लागवड ठिबक सिंचनाद्वारे ड्रीपवर केलेली आहे. तर आपण मक्या लागवडीविषयी संपूर्ण माहिती या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. मला स्वतःचा अनुभव असा आहे की मी मागील वर्षी 1 एकरमध्ये जवळपास 40 क्विंटल उत्पादन घेतलेलं आहे आणि यावर्षी मला त्यापेक्षा जास्त उत्पादन या 1 एकरमध्ये घ्यायचं आहे. तर मी मागील वर्षी मक्याला फक्त खताचे 2 डोस दिले होते. यावर्षी मक्याला खताचे 2 डोसच्या ऐवजी 3 डोस द्यायचे आहे व 50 क्विंटलपर्यंत उत्पादन घ्यायचं आहे. जे शेतकरी मक्का लागवड करत असतील किंवा मक्का लागवड केलेली असेल त्यांनी हा व्हिडिओ बघणे अत्यंत आवश्यक आहे. तर सुरुवात करूया. सुरुवातीला आपल्या मक्याचं जे लागवडीचं अंतर आहे हे 2 नळ्यांमधील अंतर 4 फूट आणि नळीच्या आजूबाजूला 2 मक्याचे 2 तास लावलेले आहेत. ही लागवड आपण टोकन यंत्राने केलेली आहे आणि दोन मक्याच्या 2 झाडांमधील अंतर हे 1 फूट आहे, तुम्ही बघू शकता. तर व्हिडिओला कुठल्याही प्रकारचा वेळ न करता सुरुवात करूया. मक्का लागवड करण्यासाठी आपण बियाणं कोणतं निवडायचं हे एक मुख्य उद्देश आहे. चांगल्या प्रतीचं जर बियाणं आपल्याला मिळालं किंवा चांगल्या प्रतीच्या बियाणाची आपण जर लागवड केली तर आपल्याला हमखास मक्याचं उत्पादन हे भरपूर मिळेल. तर तुम्ही बघू शकता, आपण महिको कंपनीचं MRM 4065 हे वाण लागवडीसाठी निवडलेलं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये. तर या वाणाबद्दल थोडक्यात, हे वाण जास्त उंच वाढत नाही, तसेच हे वाण अर्ली व्हेरायटी आहे, त्यामुळे आपण या वाणाची लागवड केलेली आहे. कमी पाणीचं क्षेत्र जर कोणाकडे असेल तर तुम्ही या वाणाची निवड करू शकता. तर या मक्याला सुरुवातीला आपण टोकन यंत्राने लागवड केल्यानंतर लगेच आपण या मक्याला खत व्यवस्थापन केलेलं आहे. तर आपण महाधन कंपनीचं 9-24-24 हे खत या मक्याला दिलेलं आहे. तुम्ही बघू शकता. एका एकरमध्ये आपण 2 बॅग 9-24-24 हे खत या मक्याला दिलेलं आहे. 9-24-24 हे बॅग 40 किलोची येते. या खतांमध्ये आपल्याला कुठलाही भेसळ डोस घ्यायची गरज नाही. यामध्ये तुम्हाला झिंक, बोरान, ह्युमिक, मॅग्नेशियम आणि सल्फर हे घटक असून 9-24-24 नत्रस्फुरद, पालाश हे घटकसुद्धा आहेत. त्यामुळे आपल्याला मक्याला झिंक, ह्युमिक द्यायची गरज नाही. त्यामुळे आपल्या खर्चाची बचत या ठिकाणी होते. आता आपण एक डोस या मक्याला दिलेला आहे लागवडीबरोबर. दुसरा डोस जो आपल्याला एका महिन्यानंतर द्यायचा आहे. आता मक्का लागवड करून जवळपास 12 दिवस झालेले आहेत. तर आणखी 20 दिवसानंतर आपल्याला या मक्याला एकरी 50 किलो युरिया आणि त्यामध्ये 10 किलो झिंक हे घेतलं तरी चालते, नाही घेतलं तरी चालते, कारण आपण भेसळ डोस आपल्याला द्यायची गरज नाही. आपण 9-24-24 या खतामध्ये या मक्याला झिंक टाकलेला आहे. तर झिंक हे काही एवढं महाग नाही, तर तुम्ही झिंक घेऊ शकता. एकरी 50 किलो युरिया आणि 10 किलो झिंक हे खत तुम्ही 30 दिवसानंतर दिल्यास मक्याची क्वालिटी सुधारते, मक्याची वाढ ही जोरदार होते आणि मक्का हा आपला क्वालिटीमध्ये राहतो.
मक्याला दुसरी फवारणी, पहिली फवारणी ही कुठल्याही एका कंपनीचं गॅस पॉयझन घ्यायचं आणि सकाळी दव पडलेला असताना फवारणी करायचं, जेणेकरून आपण फवारणी केलेलं औषध हे त्या मक्यांच्या पोंग्यांमध्ये उतरेल, जेणेकरून खत आपलं त्या मक्यांच्या पोंग्यांमध्ये उतरेल व जेणेकरून अळींचा सर्वनाश होईल. सध्या मक्यांवर अळीचं प्रमाण नाही आहे. कुठल्याही कंपनीचं एक गॅस पॉयझन घ्यायचं. यासोबत तुम्हाला 19-19 खत फवारायची गरज नाही, ह्युमिक फवारायची गरज नाही. फक्त कुठल्याही एका कंपनीचं गॅस पॉयझन घ्यायचं आणि सकाळी दळ पडलेला असताना फवारणी करायची. नंतर दुसरी फवारणी ही असं कंपल्सरी नाही की 15 दिवसांनी करायची, 20 दिवसांनी करायची. ज्यावेळेस आपल्याला मक्यावर अळी दिसते किंवा त्या पोंग्यांमध्ये अळी दिसते, पानं खराब व्हायला लागतात, आपण स्वतः शेतकरी आहेत, आपण स्वतः आपल्या मक्याचं निरीक्षण करायचं आणि अळी दिसली असल्यास मगच फवारणी करायची, नाहीतर आपला पैसा हा व्यर्थ जाणार आहे. आपण स्वतः शेतकरी असल्यामुळे नियोजन हे आपणच करायचं. अळी असली तरच फवारणी करायची. आता या मक्याला कोळपणी, आपण या मक्याला आणखी 10 दिवसानंतर कोळपणी करणार आहे. बैलजोडीच्या सहाय्याने आपण यामध्ये वखरणी करणार आहे. मक्का मोठाला झाल्यावर आपल्याला वखरणी करायची आहे. आता या मक्यासाठी आपल्याला तणनाशक म्हणजे तण नियंत्रण करण्यासाठी आपल्याला अल्ट्राजीनची फवारणी घ्यायची आहे. तुम्ही अल्ट्राजीन पण घेऊ शकता किंवा ट्रेझरसुद्धा घेऊ शकता. जास्त तण असल्यास ट्रेझरची फवारणी करायची, कमी तण असल्यास अल्ट्राजीनची फवारणी करायची. फवारणी करण्याच्या अगोदर मक्याला ड्रीपने पाणी सोडायचं. पूर्ण जमीन मक्याच्या आजूबाजूची ओली झाल्यानंतरच फवारणी करायची आहे. त्यामुळे आपल्याला तणनाशकाचा रिझल्ट हा चांगल्या प्रकारे मिळतो मित्रांनो. तर अशा प्रकारचं नियोजन आपल्याला या मक्याच्या पिकामध्ये करायचं आहे. जास्तीत जास्त मक्याला आपण 3 डोस देणार आहे आणि अळी ज्यावेळेस मक्यावर अळीचा प्रादुर्भाव दिसेल त्यावेळेस अळीची फवारणी करायची आहे. आपण या मक्याची वेळोवेळी खत नियोजन, फवारणी नियोजन याबद्दलची सर्व माहिती आपल्या यूट्यूब चॅनलवर देणार आहोत. तरी आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून पुढील जी माहिती आहे मक्याची ते आपल्यापर्यंत पोहोचेल. आणि व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा आणि व्हिडिओ शेअर करा. भेटू पुढील व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद.